हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 7 तारीख आणि आज <laughs> 7 तारीख, हो 7च आहे तारीख. आज आमच्या पिल्लूला पूर्ण 11 महिने कंप्लीट झालेले. आता तिला 12वा महिन्याला सुरू झालाय म्हणजे आजपासून. तर तिचं 11व्या महिन्याचं फोटोशूट करायचंय आज. तिला आंघोळ घातली, झोपवलंय, मी पण आंघोळ वगैरे केली. तर चला म्हणलं तिनं झोपली तोपर्यंत सगळी फोटोशूटची तयारी करून घ्यावी, कारण ह्यावेळेस मी किचनची थीम करणार आहे. किचनचं सगळं हे करणार आहे मी, काय ते डाळी दुळी शेंगदाणे हे सगळं करणार आहे मी. तर त्याला वेळ पण लागते आणि पिल्लू जर उठली तर तिने काय करू देणार नाही, सगळं विस्कटून टाकेल, सगळं मिक्स करून टाकेल. त्याच्यामुळे तिला झोपली तोपर्यंत मी सगळं डेकोरेशन करून घेणार आहे. तर चला मग लागते मी लगेचच तयारीला. आणि मला हे फोटोशूट ना कालच करायचं होतं, पण काल तिनं किती उशिरा झोपली होती आणि उशिरा झोपली त्याच्यामुळं, आणि मिस्टर पण नव्हते घरी, गेले होते बाहेर, आज पण नाही आहेत तसं तर. पण तिनं झोपल्यास कसं मला करता येतं ना व्यवस्थित डेकोरेशन येते, पण तसं काल झालं नाही, मिस्टर गेले होते बाहेर. जर त्यांनी घरी असते तर मी केलं असतं, कारण त्यांनी तिला घेतलं असतं आणि मी केलं असतं. तर जाऊ द्या म्हणलं, काल काय करणं झालं नाही, त्याच्यामुळे म्हणलं आजच करावं. आजच 7 तारीख, आजच 7 तारीख आणि आजच करायचं फोटोशूट. काल केलं असतं तर म्हणजे आज कसं स्टेटस वगैरे ठेवता आलं असतं ना, म्हणून. हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली, पिल्लूला पण आंघोळ घातली, तिला आज लवकरच आंघोळ घातली आणि तिला झोपवले, कारण तिचाच करायचे फोटोशूट. तिला आज 11 महिने पूर्ण झालेले आहेत. बघत बघत 1 वर्ष होईल माझ्या लेकराला. बाबा पुढच्या महिन्यात 1 वर्ष होईल, बापरे पिल्लूला माझ्या. तर आज 7 तारीख आहे, त्याच्यामुळे आज तिचं फोटोशूट करायचंय. किचनचं करणार आहे मी, डाळी शेंगदाणे वगैरे हे सगळं ठेवून किचनची थीम करणार आहे. अच्छा, तसं करणार आहे. कालच करणार होते 6 तारखेला, पण काल जमलं नाही, कारण मिस्टर काल घरी नव्हते आणि पिल्लू काल किती जागी होती ना, जागी असल्यास तिने काही व्यवस्थित करू देत नाही ना काय नाही. त्याच्यामुळे आता तिनं झोपली तोपर्यंत मी सगळं व्यवस्थित करून घेणार आहे, सगळं सगळं डेकोरेशन करून घेणार आहे. तिने झोपली तोपर्यंत, म्हणजे उठलं की कसं डायरेक्ट तिचा मेकअप करायचा आणि डायरेक्ट फोटो व्हिडिओ काढायला सुरुवात करायची. तेवढं जेवढा वेळ राहील तेवढा वेळ, जसे फोटो येतील तसं. त्याच्यामुळे म्हणलं तिने झोपली तोपर्यंत सगळं करून घ्यावं. पुढच्या महिन्यात आमच्या पिल्लूचा बर्थडे असेल पुढच्या 7 तारखेला. बापरे किती पटपट दिवस जाते कळत पण नाही रे बाबा. असं वाटते की किती 2-3च महिने झाले असतील, वर्ष होईल.
खरंच खूप पटपट दिवस जातात. केलेली आहे, तुम्हाला दाखवते. पिल्लूमध्ये उठली होती, तिला झोका देऊन वापस झोपवलंय मी. आणि कसं बनवलं आहे, म्हणजे कसं केलं ते मी दाखवते आता तुम्हाला. Let's go. तर हे बघा, अशा प्रकारे बनवलं, अशा म्हणजे अशा प्रकारे केलं आहे मी. तिथं दोन गॅसच्या ज्या शेगड्या असतात त्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यावर पातेले ठेवले. इथं कढई ठेवली, त्याच्यामध्ये मेथीची भाजी टाकलेली आहे. इथं पण मेथी ठेवली, इथं ही कोथिंबीर आहे आणि इथं सगळे हा डाळी, शेंगदाणे, मूग हे सगळं आहे. मूग नाही, मटकी आहे, मटकी, हरभरा. तिथं बटाट्यानी आकरा काढलेलं आहे, तिथं कांदा आहे, तिथं ते लसूण आहे, काकडी आहे आणि तिथं सगळ्या हे आहेत, काय ती उलतणं, गाळणी, चाकू, चम्मच हे सगळं ठेवलेलं आहे. आता पिल्लू उठलं की तिचे पटकन फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे आणि बस झालं. मग कसं झालं? मला तरी छान वाटायले, खरंच छान दिसायले. गेल्या वेळेस मेकअपचं केलं होतं ते काय मला एवढं आवडलं नव्हतं, तर चला ह्या वेळेस तर छान झाले जरासं. फोटो पण आपण मस्त काढू, तिनं काढू दिले तर असे. आमचं पिल्लू उठलंय आणि तयार पण केलंय मी तिला. हा घातलेला आहे ड्रेस. बबड्या इकडे बघ. हो ग, तुलाच बसवणार आहे मी तिथं, तुलाच बसवणार आहे. तिला तिथं जाऊन बसायचंय, तिला बसायचंय तिथं जाऊन, म्हणून तिची एवढी घाई चालली. कशी ती आता तुला जायचं तिथं, तुला जायचंय तिथं, मी बनवलंय तिथं. ये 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 मम्मा मी चालले, मम्मा मी चालले. भाजी भाजी भाजीकडे लक्ष, भाजीकडे लक्ष. हा पहिलं तिथं बस, आपण तुझे व्हिडिओ काढू, फोटो काढू आणि मग तू विस्कट. काय कशी करते बघ ना. सोड म्हणते मला, सोड. ऐक धरलंय तरी का, ऐक धरून पण दिनं झाली असली तर आगाव आहे गाबडी. बाबा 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 नको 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 शांड तू, नको शांड ग तू. बुबू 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 इकडे बुबू बुबू बाबा बुबू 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 बू. तर चला आमच्या मऊचे फोटो पण काढून झाले, व्हिडिओ पण काढून झाली. आता हिने विस्कटलं तरी चालतंय, फक्त मी हे एवढं जे आहे ना ते मेन उचलून ठेवते, कारण या पुरीने साडल्या सगळं मिक्स होऊन जाईल. नको हे घे, हो हो, भाजी कर, मेथीची भाजी कर म्हणा तू. काय माऊ, मेथीची भाजी कर. करा हलवा, चमच्याने हलवा त्या, हलवा हलवा हलवा, ये हलवा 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 रे हलवा, ये हलवा. हलवायचं असते चमच्यानी ग मवड. छान झालं होतं. चला मी आता हे सगळं आवरून ठेवते, एवढं तरी सध्या आवरून ठेवते. मवड्याला थोड्या वेळ खेळू देते मी ह्याच्यासोबत. तिथला चाकू एक उचलते मेन म्हणजे तो एक.
आता ना मी व्हिडिओ शूट केला आहे. मला वाटलं की व्हिडिओ चालूच आहे, पण व्हिडिओ बंद होता. तर हे सांगायचं होतं की आता रात्रीचे 9:30 वाजलेत आणि मला आता बनवायचा आहे स्वयंपाक. म्हणजे आणखी कन्फर्म झालेलं नाही स्वयंपाक बनवायचा आहे का नाही बनवायचा आहे ते. तर दुपारी माहीचा व्हिडिओ म्हणजे फोटो वगैरे शूट केल्याच्या नंतर मी काय नंतर व्हिडिओ शूट केलाच नाही, डायरेक्ट आता शूट करते. तर आमचे मिस्टर आज गेले होते मुंबईला, दुपारी गेले होते आणि आता ते वापस येत आहेत. त्यांचं यायचं काय कन्फर्म नव्हतं, त्याच्यामुळे मी एवढं स्वयंपाकाचा तर काही लोड घेतला नव्हता आणि आताही घेतलेला नाही आहे. तर मला म्हणजे त्यांना खाण्यासाठी मी बनवणार होते मुळ्याची भाजी आणि चपाती, भात हे सगळं बनवणार होते. पण ते म्हणतायत की नको बनवू उगाचच, कारण की त्यांना यायला 12 किंवा 1 वाजणार आहेत, तर एवढ्या उशिरा जेवण कशाला करायचे. त्याच्यामुळे त्यांनी म्हणत होते की स्वयंपाक काय बनवू नको, मी बाहेरून खाऊन आलं तर खातो, असं त्यांचं म्हणणं होतं. तर बघू आता काय होतंय ते. मी आणखीन एकदा त्यांना फोन करून कन्फर्म करते की स्वयंपाक करू का नको, नाहीतर मग खिचडी तर मी माझ्यासाठी बनवणारच होते. तर चला आता त्यांना एकदा फोन करते, विचारते, कन्फर्म करते आणि मग लागते माझ्या कामाला.